आसिबाई या घ्या, गती घ्या. सोडा तेवीसच्या गाड्या सोडा. अय वळवळ करणार करा राव, गाड्या उभ्या करा.
तेविसावा गट होतो, ज्या गटामध्ये नऊ गाड्या पळणार आणि नऊ गाड्यांच्या मध्ये रणसंग्राम पाहायला मिळणार. कोण होतोय तेविसावा गट विजेता?
अभिनंदन कैलासवासी सुरेश कृष्णा मसने शेलू यांच्या स्मरणार्थ रवी शेठ मसने शेलू यांचा बजरंग पाहला मोठ्या लक्षाची पैदास. बजरंग पाहला बजरंग सोबत फातिमा अरमान शेख लक्की ग्रुप शेलू यांचा लुख्खा पाळल्याबद्दल गाडी सेमीसाठी पात्र झाल्याबद्दल समालोचन करताना पुन्हा एकदा पाचशे रुपयाचं बक्षीस.
गावचा सासवाला शेलूकरांचा.
आता सुंदर अशी गाडी पाहिली. गणेश शेळके आदय पनवेल यांचा या ठिकाणी तुफान पळाला, त्यांच्या जोडला रायफल पळाला, घरचा साज पळाला. सुंदर अशी गाडी या ठिकाणी सीमेला पात्र, त्याबद्दल समालोचन करताना तीन दोनशे रुपयाचं बक्षीस दिलं. आपला मनपूर्वक धन्यवाद आहे. गाडी सुटून आल्या, सोडा आता मागल्या गाड्या सोडा.
हो गाडी का सुटून आली का?
अय पुढं थांबलेले गाडीवरती लक्ष द्या.
बघा या गाडीची काच इथं फुटलेली आहे. तुम्ही बैल जिथं पण तिथे समोर गाडी बांधली, बैल गाडी उभी केली होती. M H four six C R पंच्याऐंशी एकोणचाळीस ही गाडी कोणाची आहे? लवकरात लवकर बाजूला घ्या.
आसिबाया सोडा, तेवीस सोडा.
त्या गाडीची काच फुटलेली आहे बघा. तुम्ही बैलाच्या बाजूलाच गाडी लावलेली आहे. लवकरात लवकर गाडीजवळ पोचा. M H four six C R पंच्याऐंशी एकोणचाळीस पोचा मालक, गाडीजवळ पोचा मालक.
सोडा तेवीस सोडा या मैदानातला.
काळ गाजवला. जोपर्यंत ही बैलगाडी शर्यत तोपर्यंत त्या बैलाचं नाव अजरामर राहणार.
जय बादशाह आपल्या गाडी जवळ चला.
असा सप्तहिंद केसरी मोठा लक्षा या बिंजोरच्या क्षेत्रामध्ये आपला आणि आपल्या मालकाचं नाव अजरामर केलं. जोपर्यंत बैलगाडी क्षेत्र तोपर्यंत या ठिकाणी लक्षा अजरामर राहणार. नाव गाजवलं होतं. जय हनुमान प्रसन्न मोनी चिंतामणी पाटील उसरघर आणि जय हनुमान प्रसन्न आयुष अमर माली भूपर. बिंजोरच्या क्षेत्रामध्ये या बैलानं ही नावं या ठिकाणी बिंजोरचा बादशाह म्हणून ओळखली.
सुटला
असा सप्तहिंद केसरी मोठा लक्षा.
तेवीस सुटला या मैदानातला.
एक गाडी बाद झाली
आणि तेवीस मध्ये दुरळा उडतोय, लढा चालू आहे तिघात. कोण होतोय सीमेला पात्र? मागणं निकाल घेणार का? आणि घेतला आणि निर्वाद वर्चस्व पटकावलं.
गणपत ड्रायव्हर पोसरीकरांचं.
सुट
शेवटपर्यंत मागे पळत होता. शेवटला या ठिकाणी टाप टाकला आणि ड्रायव्हरनं निकालात पात्र झाला.
गड क्रमांक तेवीस चा निकाल आता
हो मागे गाडी
और
पाच वरून धावलेली गाडी.
हो, नवव्या तासाला गाडी आहे बिगा ड्रायव्हरची.
गाड्या
आई गावदेवी प्रसन्न पैलवान कुमार भूमी श्रीपद सेठ भोईर पिसवली कल्याण हॉटेल पन्नास पन्नास या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
गाडी पकडा, गाडी पकडण्याचा प्रयत्न करा. गाडी हो मागून गाडी बघा इकडं, लक्ष द्या.
अहो या कुठल्या येतात गाड्या अशा? एम पी एल कुठनं आला मधनच?
अभिनंदन शिरपत शेठ भोईर. पन्नास
अहो बाहेर गेलेल्या गाड्या सोडू नका हो, बाहेर गेलेल्या गाड्या कृपया सोडू नका. त्या गाड्या बाहेर येऊ द्या.
चोवीस वळवायचं आहे. जवळजवळ पावणे दोन लाख लोक या ठिकाणी.
एक.